तुमची माफी मागतो.
फोन तर करा. शास्त्री.
पाऊस गुणाचा,
हा.
पाऊस गुणाचा, थोडा आला तरी इसर पडतो उन्हाचा. पाऊस दिलदार, पाऊस दिलदार, पाखरांच्या भवताली हिरवा शिवार. पाऊस भाळतो भुईच्या वेणीत थेंब मोत्याचे माळतो. पाऊस नाचतो भुईच्या, पाऊस नाचतो भुई, पाऊस नाचतो भुईच्या हातात पत्र प्रेमाचं वाचतो. पाऊस लाडका, काळ्या आईच्या मायाळू साजना सारखा. पाऊस मस्तीचा, पाण्यासंगे धावणाऱ्या निर्मळ दोस्तीचा. पाऊस गोडीचा, एका छत्रीत खेटून चालणाऱ्या जोडीचा. पाऊस गोडीचा, एका छत्रीत खेटून चालणाऱ्या जोडीचा. पाऊस प्रेमळ, विजेच्या डोळ्यात काळ्या ढगाच काजळ. आणि पाऊस देखणा, एका थेंबामध्ये नव्या जन्माची चेतना. एका थेंबामध्ये. हा, ऐका दादा.